एकविधता, ती एकविधता मला आपल्या समोर मांडायची आहे. एकदा भक्तीमध्ये असणारी एकविधता आपल्या समोर मांडली की एक असणारा परमात्मा चित्तामध्ये धारण करण्याकरता वेळ लागत नाही. भक्ती म्हटलं की भक्तीची चौऱ्याऐंशी सूत्रांचा विचार करणारा ग्रंथ आहे, त्याला नारदांचं भक्तिसूत्र म्हटलं जातं. त्याच्यातल्या भक्तीच्या दोनच अंगांचा वेळेच्या अभावाने विचार करतो. दोन अंग. पहिलं अंग सांगितलं अविच्छिन्न तन्मयता आणि दुसरं अंग सांगितलं अनन्य ममता. भक्ती म्हटलं की अविच्छिन्न तन्मयता, जरी शब्द संस्कृत असला तरी सुद्धा अविच्छिन्न तन्मयता याचा अर्थ असा आहे, आपण खातो पितो बसतो उठतो सगळं कार्य करतो ते कोणाच्या चरणाशी वाहणं? देवाच्या चरणाशी वाहणं. याला काय म्हणा? अविच्छिन्न तन्मयता. आपलं सर्वस्व देवाला समर्पण करा. मी तुम्हाला नारदांनी त्याच्याकरता उदाहरण गोड दिलेलं आहे. नारद असं म्हणतात, तदर्पिता खिलाचारिता तदवी स्मरणे परम व्याकुलता यथा ब्रजगोपिका नाम. योगायोगाने मगाशी मी उल्लेख करायचं राहून गेलो. आपण सर्वजण श्रीमद भागवत कथामृत या ठिकाणी श्रवण करतात. आदरणीय हरिभक्त परायण परमभक्त प्रणयी महाराज, प्रणयीकर महाराज, रामकृष्ण हरी महाराज, क्षमा करा थोडंसं राहून गेलं, पण त्यांच्या मुखारविंदातून भागवत श्रवण करताय. नारदांनी याच्याकरता उदाहरण गोड दिलं. मी अविच्छिन्न तन्मयता सांगतोय. उदाहरण असं दिलं ऐकण्यासारखं. आमच्या माता भगिनींनी व्यवस्थित ऐका बरं, मी प्रश्न विचारणार आहे शेवट. एकदा काय होतं, कृष्ण परमात्मा आणि रुक्मिणी माता झोपलेले असताना रात्री अर्ध्या रात्री कृष्ण परमात्मा राधे राधे म्हणून मोठ्याने ओरडतात. ऐका बरं. रुक्मिणी माता जाग्या झाल्या आणि रुक्मिणी मातेने देवाचा सत्कार केला असेल का? काय चांगलं नाव घेतलं. लालबुंद झाल्या निम्म्या रात्री, अर्ध्या रात्री सगळे झोपलेले असताना आणि मी सुद्धा असताना तुम्ही राधेचं नाव घेता. कोण राधा? मोबाईल नंबर आहे का? व्हॉट्सअप नंबर आहे का? असे सगळे बोलायला विचारायला सुरुवात केली. देवाशी भांडायला सुरुवात केली. सव्वा नऊ वाजून गेले. देवाने सांगितलं भांडू नको. सकाळी उठल्यावर तुला का राधेचं नाव घेतलं आणि निम्म्याच रात्री का घेतलं तुला सांगतो, तू आता माझ्याशी भांडू. रुक्मिणी माता ऐकायला तयार नाही. देवाने कसं तरी समजावलं, हे बघ आपण मोठ्या शहरामध्ये राहतो, शेजारच्यांनी जर भांडण ऐकलं तर नावं ठेवतील बरं, भांडणं करणं चांगलं नाही. कसं तरी समजावलं. रुक्मिणी मातेला झोप नाही, देव निवांत झोपले. रुक्मिणी मातेला कधी दिवस उगवतोय, दिवस उगवलं, देवाला उठवलं, उठा, कोण राधा, का नाव घेतलं, मी असताना राधेचं नाव घेता, पटतं का तुम्हाला? शेवटी राधे देवाला जरा राग आला. रुक्मिणी मातेचा हात धरला, यमुनेच्या तीरावरती आणलं. यमुनेच्या तीरावर आणल्याबरोबर आता देवच चतुरातो, यमुनेला महापूर आलेला होता आणि यमुनेच्या काठावरती लांब दूरवर राधा भजन करत होती. कोण? राधा. काय भजन करत होती? श्रीकृष्ण जय कृष्ण श्रीकृष्ण जय कृष्ण. सतत भजन करणारे राधा देवाने पाहिली. देवाने राधेला आवाज दिला, राधे. गेला बरं का आवाज, राधेपर्यंत आवाज. ती तिथे राधेला आवाज दिला, राधेनं माघारी पाहिलं. माघारी पाहिल्यावर राधा मनात काय विचार करते ऐका. राधा म्हणाली, योगी जपी तपी साधू संन्यासी यांच्या स्वप्नात न येणारा आज स्वतःहून आवाज येतोय. काय भाग्य, आपलं भाग्य उदयाला आलं. रामायणामध्ये सुद्धा वालीचे उद्गार आहे, मरणासन्न स्थितीला असताना जन्म जन्म मुनी जतन कराई, अंत काल प्रभू काही आवत नाही. योगी यांच्या ध्यानी किती प्रमाण सांगू तुम्हाला. ज्ञानोबाराय म्हणतात योगी या दुर्लभ हो मी आधी दिला. असा परमात्मा स्वतःहून आवाज येतोय म्हटल्यावर राधा मागं पुढे पाहत नाही, देवाच्या दिशेने धावायला सुरुवात करते. देवाने सुद्धा रुक्मिणी मातेचा हात लगेच सोडतात, झटकून देतात आणि देव सुद्धा राधेच्या दिशेने धावायला सुरुवात करतात. आणि धावता धावता दोघ जण एकदम जवळ येतात. राधा आणि भगवान परमात्मा कडकडून मिठी मारतात. मला तुम्हाला विचारायचंय, रुक्मिणी मातेला फार आनंद झाला असेल ना? रुक्मिणी माता लालबुंद झाल्या. आता त्या भांडायला लागल्या, पण त्या कशा भांडल्या मला मुळात भांडता येत. तेव्हा मी विचारते, राधेचं नाव का घेता तुम्ही? इथे आल्यानंतर हिला मिठी मारता माझ्या समोर, हे बरोबर नाही. आणि भांडता भांडता मग देव असतो, देवाने सांगितलं का नाव घेतलं, का मिठी मारली, सगळं मी तुला सांगणार आहे, तू माझ्याशी भांडू नको. देवाने महापूर आलेल्या यमुनेच्या पात्रावर दोरी निर्माण केली. दोरी सांगितलं तुमच्या दोघींची परीक्षा घेणार आहे, परीक्षेमध्ये जो पास होईल त्याला उत्तर देण्याची गरज नाही. रुक्मिणीला सांगितलं आई साहेबांना अगोदर तुझी वेळ आणि नंतर राधेला चान्स. रुक्मिणी माता म्हणाली काहीच हरकत नाही, काय परीक्षा घ्यायची ती घ्या, पण राधेचं नाव का घेतलं हे सांगावं लागेल. आणि मग मात्र देवाने शेजारच्या गवळणीतून एक हंडा घेतला. हंडा कळतो ना? हंडा हंडा सोन्याचा, स्टीलचा हंडा. हंडा घेतला, हंडा पाण्याने भरला. रुक्मिणी मातेला सांगितलं हंडा डोक्यावर घ्यायचा, दोरीवरून ह्या कडेवरून त्या कडेवर आणि त्या कडेवरून ह्या कडेवर चालत जायचं आणि चालत यायचं. रुक्मिणी माता म्हणाली काहीच अडचण नाही. आणि मग रुक्मिणी माता हंडा डोक्यावर घेतला, निघाल्या. कशा तरी यमुनेच्या अर्ध्या पात्रापर्यंत आल्या. पाणी पाहिलं, डोळे मोठे मोठे झाले, मांड्या विठ्ठल विठ्ठल म्हणायला लागल्या. तोल गेला, खाली पडला. खाली पडल्याबरोबर देवानं वाहत जाणाऱ्या रुक्मिणी माता कशा तरी वर काढल्या. आता शांत बसावं ना, कुणी शांत बसतात? मी रुक्मिणी मातेचं सांगतो, आता शांत. रुक्मिणी माता म्हणाल्या देवा हीच परीक्षा राधेची घ्या बरं. देव म्हणाले राधेची परीक्षा घेतो, ती कशी चांगल्या मार्काने पास होते, मेरिट लिस्ट मध्ये कसा तिचा नंबर लागतो तुला दाखवून देतो, तू काळजी. अगोदर तुझी पाळी केली, अगोदर तुला चान्स दिला, तुला संधी दिली. तुला जर संधी दिली नसती तर तू काय म्हणाली असती, देवा हे मला सुद्धा जमलं असतं पण तुम्ही मला संधी दिली. व्यवहारात होतं, एखाद्या घरातल्या शेजारच्या मुलाचा मुलीचा एखाद्या चांगल्या कॉलेजला नंबर लागला तर शेजारची माणसं काय म्हणतात, त्यांचा वशिला होता, त्यांच्याकडे पैसा होता, म्हणून त्यांचं मोठ्या कॉलेजला काम झालं. आमचं मात्र तसंच राहून.
म्हणतात व्यवहारिक जीवनामध्ये होतं. नाही व्यवहारातलं लक्षात आलं तुम्ही रामायणामध्ये माझ्या बरोबर चला. रामायणामध्ये राजा जनकाच्या दरबारामध्ये विश्वामित्र ऋषींच्या अध्यक्षतेखाली ते शिवधनुष्य पेलण्याचा कार्यक्रम चालू असतो, बरोबर आहे की नाही? आपण टीव्हीवर पाहिले किंवा रामायणात ऐकलं. सगळे राजे महाराजे आलेले आहेत. त्या ठिकाणी रामप्रभूला मुद्दाम मागं ठेवलं, रावणाला अगोदर पाठवलं. रावणाची झालेली फजिती आपल्याला माहिती आहे, शिवधनुष्य अंगावर घेतो, पडतो. पण लक्ष्मण जो आहे त्याला काही राहवत नाही, तो विश्वामित्र ऋषींकडे जातो. गुरुजी, माझा दादा अगोदर आलेला असताना तुम्ही रावणाला का पाठवलं? प्रश्न बरोबर आहे का नाही? का पाठवलं? आता विश्वामित्र ऋषी होते, ते म्हणाले लक्ष्मणा अजून तू लहान आहे, तुला यातलं गुह्य कळणार नाही, इति गुह्यतमम हे कळणार नाही. लक्ष्मण म्हणाला ते सांगू नका, दादा माझा पहिल्या गाडीने, दादा माझा पहिल्या गाडीने, अगोदर त्याला पाठवायला पाहिजे होतं. विश्वामित्र ऋषींनी दिलेलं उत्तर फार गोड आहे, कळालं तर बघा. विश्वामित्र ऋषी म्हणाले मी जर रावणाला अगोदर पाठवलं, रामप्रभूला अगोदर पाठवलं असतं तर रामप्रभूंनी शिवधनुष्य पेरलं असतं, कार्यक्रम पूर्ण झाला असता. पण रावण म्हणाला असता हे मला सुद्धा जमलं असतं. विश्वामित्र ऋषींनी संधी दिली. ही रावणाची वंशावळ आजही आहे. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठला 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 विठ्ठला.
मला राधा सांगायचे, राधेला देवाने सांगितलं राधे तुझ्या करता सुद्धा हाच, तुझ्या करता सुद्धा हाच नियम. राधा म्हणाले देवा काहीच हरकत नाही, मी अविच्छिन्न तन्मयता सांगतो, आपलं सर्वस्व देवाला समर्पण करणं याला भक्ती म्हटलंय, याला अविच्छिन्न तन्मयता म्हटलंय. राधेच्या डोक्यावर भगवान परमात्म्याने हंडा भरून दिला. राधा ह्या कडेवरून त्या कडेवर गेली सुद्धा आणि नऊ वाजून बरोबर चाळीस मिनिटापर्यंत राधा आली. आता तरी रुक्मिणी माताने शांत राहावं. रुक्मिणी माता म्हणाली राधे गेली कशी, आली कशी? दोरीवरून चालत जायचंय, दोरीवरून चालत यायचंय. माणसांना रस्त्याने नीट चालता येत नाही. किती कळालं तुम्हाला? काही काहींना संध्याकाळच्या वेळेस असं हाताला धरावं लागतं नरहरी महाराज आमच्याकडे बरं का, आणि म्हणावं लागतं तुमचं घर इकडे पाच वाजल्यानंतर. आता कळालं ना? थोडं लेट कळतं तुम्हाला, नवी मुंबईत आहात तुम्ही. राधे माणसांना रस्त्याने व्यवस्थित चालता येत नाही, तू दोरीवरून गेली, दोरीवरून आली, यमुनेला महापूर आलेला आहे, हंडा डोक्यावर आहे. आता उत्तर नीट ऐका, उत्तर ऐकलं तर तुम्हाला कथा समजेल. राधा म्हणाली आई साहेब पाण्याने भरून दिलेला हंडा इकडून तिकडे आणि तिकडून इकडे मी नाही घेऊन गेली, मग भगवान कृष्ण परमात्म्याने भरून दिलेला हंडाच मला इकडून तिकडे घेऊन गेला, तिकडून इकडे घेऊन आला. याला म्हणा अविच्छिन्न तन्मयता. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठला विठ्ठला.